हाय, हॅलो, नमस्कार. मी निशा तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारची वेळ झाली होती आणि मुली स्कूलमधनं आल्या होत्या, तर त्यांना भूक लागली होती. तर म्हणे मम्मा काहीतरी चांगलं काहीतरी बनवून दे. तर म्हटलं सगळे fruits आहे, तर fruits सगळे मी कट करून तुम्हाला देते. तर हे मी स्टार बाजारमधून आणलेले होते, तर तेच fruits मी इथे कट करून त्यांना खायला दिले होते बाउलमध्ये. तर यामध्ये ड्रॅगन फ्रूट आणि ग्रेप्स तसेच ग्रीन ॲपल आणि ऑरेंज दिलं होतं. तर मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करूया म्हटलं. तर आज कढी, कोबी आणि shimla mirchi बनवायची होती. तर मी इथे माझ्याकडे दही होतं, तर मी दोन तीन चमचे यामध्ये besan पीठ घातलं आणि थोडीशी हरभऱ्याची जी डाळ होती ती पण मी इकडे गरम करायला ठेवली, कारण मी आधी भिजत टाकलेली नव्हती, त्यामुळे मग कोबीमध्ये पाहिजे होती म्हणून मी ती गरम करायला ठेवली. कोबी बारीक चिरून घेतला आणि नंतर shimla mirchi पण धुवून घेतली. तर कढई गरम झाली, कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर कांदा वगैरे चिरून घेतला आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकून कांदा पण मी बारीक चिरलेला त्यामध्ये टाकून घेतलेला. साध्याच पद्धतीचा कोबीची भाजी बनवायची आहे, तर म्हटलं चला असं बनवूया. तर कांदा टाकला, जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यानंतर मी त्यामध्येच टोमॅटो वगैरे एक कट करून घेतलेला आहे. तर कांदा व्यवस्थित लवकर परतून घ्यावा म्हणून मी त्यामध्ये मीठ टाकलं आणि आपले घरातले जे मसाले असतात ते यामध्ये टाकलेले आहे. हळद, लाल तिखट, थोडीशी धणा जिरा पावडर, अशा प्रकारचे सगळे मसाले मी यामध्ये टाकले. त्यानंतर टोमॅटो टाकून व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं. इकडे हे मिक्स होतं आहे तोपर्यंत कमी गॅसवर ते शिजतं आहे तोपर्यंत त्या साईडला डाळ पण शिजत आलेली होती, म्हणजे मला नंतर ते टाकायला. आता कोबी मी स्वच्छ धुवून घेतले, मिठाच्या पाण्याने धुवून घेतला आणि त्यानंतर यामध्ये मी तो टाकलेला आहे. तर त्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आणि गॅस इथे मी फुलच ठेवलेला आहे, कारण की लगेच पाणी वगैरे सुटतं, तर मला रस्सा भाजी किंवा कोबीला असं पाणी ठेवायचं नव्हतं, सुकी भाजीच करायची होती, त्यामुळे मी फुल गॅसवरच त्याला व्यवस्थित मिक्स करत होते. तर इकडे डाळ पण शिजली होती आणि मग ती डाळ पण यामध्ये टाकून घेतली आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कोबी जास्त शिजलेला पण चांगला लागत नाही, थोडासा असा कच्चा असला की छान लागतो. तर त्यानंतर व्यवस्थित त्याच्यातलं सगळं पाणी गेलेलं होतं, मग मी कमी गॅसवर तो ठेवला आणि त्यामध्ये मी पावभाजी मसाला टाकला एक चमचा आणि मग तो ते त्या साईडला गॅस पेटवून तिकडे मी कढई उतरून ठेवली, कारण इकडे मला कढी बनवायची होती. तर मी आता कढीची तयारी करून घेत आहे. तर आता मी थोडंसं तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये, पातेलं गरम झालं, तेल टाकलं. इकडे कोबी पण होत आला आहे, झाला व्यवस्थित तो, अजिबात पाणी नाही आहे आणि खायला पण एकदम छान झाला आहे तो. तर आता तेल तापलं आहे, याच्यामध्ये मी थोडेसे मेथीचे दाणे, जिरे, मोहरी आणि लसूण टाकलेला आहे बारीक चिरलेला. त्याचप्रमाणे हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकला आहे, थोडासा हिंग कढीमध्ये टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण मी फोडणीला घातलेली आहे. तर कोबी झाल्यानंतर मी कोथिंबीर टाकते, कारण ती गरम गरम कोबीवर टाकली तर काळी पडते, त्यामुळे मी वरून टाकते. आता यामध्ये मी हळद टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडीशी कसुरी मेथी पण घातली आणि यामध्ये मी एक दगडफूल पण घातलं आहे कढीमध्ये. आणि आता कढीला ते व्यवस्थित बेसन वगैरे सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर मी थोडंसं पाणी घालून ते ओतून घेतलेलं आहे. तर अशी कढी बनवून तुम्ही एकदा बघा, खूपच छान लागते. आता कढी इकडे होते तोपर्यंत shimla mirchi व्यवस्थित धुवून घेतली. shimla mirchi पण मिठाच्या पा जाड मीठ ठेवत असते मी घरामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये शिमला shimla mirchi व्यवस्थित धुवून घेतली. तिला साईडने कट करून त्यामधल्या बिया मी सगळ्या काढून घेतल्या, कारण की मला स्टफ shimla mirchi बनवायची आहे. कढी झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये मीठ टाकलं. आता इकडे मी besan पीठ टाकून घेते तीन चार चमचा, जेवढे मला शिमला मिरचीसाठी पाहिजे आहे तेवढं besan पीठ मी थोडंसं भाजून घेणार आहे. भाजलेलं besan पीठ टाकलं तर त्याची टेस्ट खूप छान लागते. तर आता कढीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आता ह्या एका काचेच्या बाउलमध्ये मी थोडी कोथिंबीर, मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट आणि हे जे भाजलेलं besan पीठ आहे ते टाकणार आहे. तर besan पीठ अजून भाजतं आहे तोपर्यंत धणा जिरा पावडर, लाल मिरची पावडर हे सगळे मसाले मी यामध्ये ॲड करून घेते, कारण ते मला शिमला मिरचीमध्ये भरायचे आहे. आणि थोडासा हिंग पण यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तसेच दाण्याचा कूट होता तो या यामध्ये टाकलेला आहे. ते व्यवस्थित मी मिक्स केलं आणि माझ्याकडे कांदा लसूण मसाला होता तर तो पण मी त्यामध्ये थोडासा चवीपुरता टाकलेला आहे. तो जरा जास्त तिखट आहे म्हणून अर्धा चमचा मी तो घातला. त्यानंतर besan पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर मी इथे besan पीठ मिक्स केलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलं, थोडंसं एक चमचा मी त्यामध्ये तेलही टाकलेलं आहे आणि पुन्हा पाणी वगैरे टाकून ते आपण भजी बनवतो ना, एकदम पातळ पण नाही पण तसं तशा पद्धतीने बॅटर ठेवलेलं आहे आणि एकदम घट्ट पण नाही, नॉर्मल असं ठेवलेलं आहे, मीडियम. मग आता ते कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. ते तेल गरम होईपर्यंत सगळी shimla mirchi मी ते बनवलेलं बॅटर आहे त्याच्यामध्ये शिमला मिरचीमध्ये सगळं टाकून घेते. अशा प्रकारची shimla mirchi जर केली ना आपण किती पटकन पण होते आणि खायला पण खूप छान लागते. म्हणजे एखादी भाजी वगैरे नसली तर अशी तोंडी लावायला जरी केली शिमला मिरचीची पटकन होते ही अशी स्टफ shimla mirchi आणि खायला पण खूप छान लागते. तर आता ह्या सगळ्या shimla mirchi मी कढईमध्ये टाकून घेतलेली आहे आणि वरून थोडंसं मीठ टाकलं, कारण त्या मिरचींना मीठ लागेल म्हणून, कारण की बॅटरमध्ये तर आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं. थोडंसं कमी गॅसवर होऊ दिलं झाकण ठेवून. आता त्याला मी व्यवस्थित हलवून घेते आहे आणि झटपट बनते ही shimla mirchi. तर थोडंसं झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून वगैरे अशा पद्धतीने shimla mirchi बनवून घेतली. तर kadhi Shimla Mirchi, कोबीची भाजी आणि बाजरीची भाकरी असं संध्याकाळचा मेनू होता. स्वयंपाक झाला, त्यानंतर मला दळण आणायचं होतं गिरणीमधनं. तर मी इथे शूर गहू जे आहे ते चार किलो घेतले होते. तर खडा माती वगैरे काही नव्हतं त्यामध्ये, पण एकदा चाळून घेऊ, काही वेळेस किडे वगैरे लागलेले असतात म्हणून थोडंसं चाळून वगैरे त्याला निवडून घेतलं.
तर हे गहू मी सगळे निवडून घेतलेले आहे. तर हे ह्या गव्हामध्ये मी खपली गहू पण मिक्स करत आहे. तर माझ्याकडे एक किलो खपली गहूचं पॅकेट होतं, तर ते मी खीर वगैरे बनवण्यासाठी आणलं होतं. तर एवढं जास्त वापरलं जात नाही, त्यामुळे मग मी म्हटलं की यामध्ये टाकून घेऊया. खपली गहू हे खूप पौष्टिक असतात आणि चांगलेही असतात. याच्याने पोळी पण खूप मऊसूत येते आणि असे ते खाल्ल्या जाणार नाही किंवा खीर वगैरे आपण कधीतरीच बनवतो, त्यामुळे याच्यामध्ये मी मिक्स केलं. त्याचप्रमाणे मी गव्हाच्या पिठामध्ये मेथी पण मिक्स केलेली आहे, कारण मेथी ही आपल्यासाठी चांगली असते आणि अशी मुलं मेथी वगैरे खात नाही कारण कडू लागते, म्हणून तर गव्हाच्या पिठामध्ये मी नेहमी मिक्स करत असते. तर दळण झालं आणि गिरणीमध्ये जाऊन मी दळण ठेवून आले. दळण ठेवल्यानंतर मी इथे भाजीपाला घ्यायला आले होते. संध्याकाळी चांगला भाजीपाला भरतो इथं, शेतकरी पण भाज्या घेऊन बसतात, त्यामुळे भाज्या चांगल्या ताज्या आणि स्वस्त पण मिळतात. तर मुळा, आळूचे पानं वगैरे होते, कोथिंबीर वगैरे स्वस्त होती, दहा दहा रुपयाला अशी जुडी होती. तर मग मी थोड्याफार भाज्या घेतल्या आणि मग आले घरी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर ह्या थोड्याफार भाज्या मी घेतल्या, लाल माठ, पूजेसाठी फुलं वगैरे घेतलेले, मुळा घेतलेला, त्यानंतर तेलाची पिशवी घेतली, कढीपत्ता वगैरे घेतलेला आणि तवा घासायला दगड पण घेतला अशा, आणि काकड्या घेतल्या.